आता हा रस्ता किती दिवस टिकल हो?
अहो, ह्यो रस्ता किती दिवस टिकणार आहे? ही यात्रा करून रोज ह्या आपल्या ह्या बघा तुम्ही परिसरामध्ये नागोबा यात्रा ही नगरपालिकेच्या हद्दीत येते.
हं हं हं
हा नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचं काम आहे, शिवचं लक्ष देणं काम आहे.
हो
ही सगळं कचरा ही बघा, ही सगळं ही सगळं व्यवस्थित कुठल्या काय गोष्टी आहेत, मग ही लक्ष शिवणं दिलं पाहिजे हो.
हे बघा, हा हे कचरा आहे. हो हो हम्म हम्म
तुम्ही नगरपालिकेचे कर्मचारी आठवड्यातनं दोन तीन दिवसातनं एकदा लाट जो जोडलाट केले पाहिजे ना त्याची सगळी.
हं हं बर, तर आपण बघितलं की हे नगरपालिकेचे जे सीओ आहेत सचिन माने, तर ते याच परिसरातले आहेत. तिथं वशिल्याने इथं आलेले आहेत. आमदार जयकुमार गोरे यांच्या वशिल्याने ते इथं त्यांनी स्वतः स्वतःचे इथं जॉब मिळवलेला आहे त्यांनी. परंतु ते करत असताना म्हणजे त्यांच्याविषयी या mhaswad परिसरातील लोक अक्षरशः शिमगा करत असतात की हा हे कामं नीट करत नाहीत, आणि त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे मी सकाळी केवळ देवाचं दर्शन घेण्यासाठी इथं आलो होतो आणि आल्यानंतर मी बघितलं की बाबा हे थर्ड क्लास काम आहे. मग मी इथल्या काही लोकांशी चर्चा केली, त्यानंतर हनुमंत ढवाण मला भेटायला आले आणि मग त्यांनी मला सांगितलं की त्यांनी काही दिवसापूर्वी या कामावर आक्षेप घेतलेला होता. तर सचिन मानेंना मी सांगू इच्छितो की अहो तुम्हाला सरकारी नोकरी मिळालेली आहे, तुम्ही कदाचित मला वाटतं एम पी एस सी परीक्षा पास होऊन आला असेल, ती परीक्षा पास करत असताना, उत्तीर्ण करत असताना, तुम्ही अभ्यास करत असताना जनतेचं कसं कल्याण करू अशा पद्धतीचा अभ्यास केला असेल, अशा पद्धतीचे एम पी एस सीला मुलाखत देताना तुम्ही बोलला असाल आणि इथं आल्यानंतर हे असे तुम्ही घाणेरडे देवाच्या दारामध्ये तुम्ही अशा पद्धतीचं भ्रष्टाचाराचा तुमचं डांबर इथं ओतून तुम्ही मोकळे झालेला आहात. तुम्हाला जनाची नाही तर मनाची काहीतरी वाटली पाहिजे की इतकं थर्ड क्लास काम तुम्ही कसं काय केलं. आणि आता आता हे काय लपून राहिलेल्या गोष्टी नाहीत की अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांचे कसे लागेबंदी असतात, कॉन्ट्रॅक्टर कसे दिले, कॉन्ट्रॅक्टची कामं कसे दिले जातात आणि त्यातून टक्केवारी कशी वाट वाटून घेतली जाते.